मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्या या मागणीसाठी राज्यात 17 वर्ष आंबेडकर अनुयायींनी संघर्ष केला. त्यात 17 जणांनी बलिदान दिले. 1976 ते 1994 या काळात नामांतरासाठी नागपूर ते औरंगाबाद लॉंग मार्च काढण्यात आला. यावर जिल्ह्यातील राहेरी नदीच्या पुलावर बेसुमार लाठीचार्ज करण्यात आला होता. तसेच राज्यातील सर्व कारागृह पूर्ण क्षमतेने भरले गेले. या सर्व घटनेला आज 29 वर्ष पूर्ण झालेत. त्या संपूर्ण संघर्ष काळाच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी मलकापूर येथे समतेचे निळे वादळ या संघटनेच्या वतीने नामविस्तार दिन सोहळा पार पडलाय. यावेळी अशांत वानखडे यांनी नामांतर संघर्ष काळ यावर सविस्तर माहिती विशद केली व त्या नामांतर संघर्षात जिल्ह्यातील शेवटच्या टप्प्यात ज्यांनी सहभाग नोंदविला त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आलाय. MCN news मराठीकरिता संदीप सावजी, मलकापूर.
या संघर्षशील भीमनगरने बलिदानी भीमसैनिकांचा आणि प्रतिभा तायडेंच्या शहीदत्वाचं स्मारक म्हणून मराठवाडा विद्यापीठाच्या गेटात प्रवेशद्वाराची स्थापना या ठिकाणी केली. या संघर्षशील भीमनगरने या ठिकाणी ते प्रतीक उभारलं आणि त्या स्मृती शहीदांच्या या ठिकाणी जागवलेल्या आहेत. आम्ही अधिक फार न बोलता आज आपण पत्रकारांकडून नेहमीप्रमाणे अपेक्षित ज्या पद्धतीने आम्ही कार्यकर्ते आमच्यामध्ये एक पत्रकार जोपासतो, त्याचप्रमाणे पत्रकारांमध्ये देखील एक कार्यकर्ता असतो. त्याला न्यायाची चाळ असते, अन्यायाची चीड असते. पत्रकार हे समाजमनाचं तिसरं नेत्र असते, जे सर्वसामान्य माणूस पाहू शकत नाही, जे प्रशासनाला, शासनाला, सरकारला, सत्तेला दिसत नाही, ते दाखवण्याचं काम आपण करत असता. आणि म्हणून आपली स्वतःची दुःख मनाच्या कप्प्यात बंद करून आपण पत्रकारांनी नेहमीच दुःखी समाजाच्या वेदनांवर फुंकर घालण्याचं धैर्य, धाडस आणि निर्भीडपणा दाखवला. मी आपल्या कर्तृत्वाला या ठिकाणी सलाम करतो. आणि आपण नामांतराच्या आंदोलनातच नव्हे तर अन्याय अत्याचाराच्या संघर्षात माझ्या पाठीशी खंबीरपणे नेहमीच उभे राहिलात. आपण एक विचार जागवला, एक प्रगतिशील समाज पुढे ठेवून आपण मला ऋण मान्य करतो आणि माझ्या या शब्दांना या ठिकाणी विराम देतो. धन्यवाद.
साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करायचे आहे.
तर देशाने अनुभवलं आहे अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन, त्याचबरोबर त्या चळवळीमध्ये, त्या संघर्षामध्ये ज्या पत्रकारांनी योगदान दिलं 25 वर्षापूर्वी मी भाई घरातील शेवटच्या टप्प्यात जेव्हा हे आंदोलन होतं किंवा यशस्वी व्हायच्या मार्गावरती होतं, त्या काळात माझा प्रवेश झाला पत्रकारितेमध्ये. तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणी आवर्जून आठवण केली पाहिजे आमचे आदरणीय दिवंगत गुरुवर्य प्रेमदासजी वानखडे सर, ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये माझी सुरुवात झाली, एवढी जडणघडण झाली. त्यामुळे भैयासाहेब असतील किंवा भाई असतील, या वानखडे परिवाराशी माझा फार जवळून संबंध आलेला आहे. आणि त्या काळामध्ये आजही मला आठवतं, आम्ही जेव्हा भैयासाहेबांकडे घरी चर्चा व्हायची त्यावेळेला त्या नामविस्तार त्या चळवळीमध्ये भाईंना काय काय चटके बसले, कधी कधी तर पाठीवर असलेले घाव आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेले आहेत. म्हणून त्यांचं जे सॅक्रिफाईस आहे, जे योगदान आहे, ते खरोखर वाखाणण्यासारखं आहे. आम्ही खूप लहान आहोत, पण ती जाणीव हे सांगण्यामागचं कारण असं की आपण सर्वांनी त्या विषया गोष्टीची जाणीव ठेवली पाहिजे. आम्ही एक जागरूक पत्रकार, सजग पत्रकार आणि एक संवेदनशील संपादक म्हणून त्या काळात त्यांचं नाव घेतलं जात होतं, त्या पद्धतीचं त्यांचं कार्यही होतं. म्हणून एक पत्रकार म्हणून एका पत्रकाराची किंमत त्या चांगल्या पद्धतीने कळते. म्हणून दरवर्षी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्व सहयोगींना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.